हॅलो, नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? I hope सर्वजण एकदम मस्त असणार, मजेत असणार आणि व्हिडिओ बघत असणार. आम्ही जात आहोत कांतारा मूवी बघायला. आज आहे भाऊबीज, तर भाऊबीज निमित्त कांतारा मूवी रिलीज झालेला आहे, तर तो बघायला जा.
कांतारा मूवी रिलीज होऊन खूप दिवस झाले होते, पण आम्ही भाऊबीजच्या दिवशी कांतारा मूवी बघण्यासाठी गेलो होतो.
केस सर्व खराब झाले माझ्या हवेने.
हे आहे गॅलेरिया मॉल, इथं आलो आहोत आम्ही कांतारा मूवी बघण्यासाठी.
तिकीट काढताय
माझा आला का
इथे येऊन पण तिकीट काढताय
कांतारा? कुठे?
जरा काढलाय वाटतं.
आतमध्ये पोस्टर होते, तिथं फोटो काढून घेतले.
नंतर आज पिक्चर बघायला आलो खूप दिवसानंतर, म्हणजे खूप वर्षानंतर आज पिक्चर बघायला आलेलो आहोत.
दोन वर्षानंतर
दोन वर्ष झाले, दोन वर्षानंतर आम्ही पिक्चर बघायला आलेलो आहोत आणि वेटिंगसाठी थांबलेलो आहे.
आम्ही लास्ट टाइम पुण्यात पुण्यात बघितला होता.
तर दुसरा पिक्चर चालू आहे. थोडं लवकर आलो आम्ही, आम्हाला वाटलं ट्रॅफिक वगैरे लागेल, त्यामुळे थोडंसं लवकर निघालो होतो, तर पण इथं येऊन आम्हाला वेट करावं लागतंय. आणि आज भाऊबीज आहे, पण भाऊबीजला मी माहेरी काय गेली नाही, कारण की मम्मी इथंच आहे आणि भाऊ गावाकडे, त्यामुळे आम्ही पिक्चर बघण्यासाठी आलो. खूप दिवस झा वर्ष झाले होते पिक्चर बघून, म्हणून आज पिक्चर बघायला आलो. घरी रियांशला टाकून आलो आहे मम्मीजवळ, मम्मी त्याला सांभाळेल आणि झोपवून देईल त्याला. तो राहू राहतो मम्मीजवळ दोन तीन तास तरी राहून देईल. पहिल्यांदाच त्याला दोन तीन तास सोडणार आहे, याआधी सोडलं होतं आम्ही, पण इतका वेळ नव्हतं सोडलेलं, पण तो राहून घेतो, तर त्यामुळे आम्ही सोडून आलो. झोपून गेलो तर बरं होऊन जाईल तो. चला मग भेटूयात आम्ही आता पिक्चर बघतो. आता चालू झाला ते.
चला या माझ्यासोबत, तुम्हाला पण दाखवते कांतारा मूवी कसा आहे, तुम्ही पण बघून घ्या आमच्यासोबत.
शूटिंग काढण्यात मनाई असते हा, थिएटरमध्ये बघ जाऊ.
मूवी सुटला आहे, दोन तीन तास झाले असतील मूवी बघून. तर भूक सुद्धा लागली होती. चला म्हटलं आता थोडीशी पेटपूजा करून घेऊयात. आणि वरतीच बर्गर किंग होतं, तर तिथं आम्ही खाण्यासाठी
आहेत म्हटलं बाहेर तर थोडीशी पेटपूजा वगैरे करून घेऊ, त्यासाठी आम्ही बर्गर किंगमध्ये आलो आहे. वरती
एक स्ट्रॉ घेऊ नका एकच मध्ये
हात काढा पहिले.
पेरी पेरी
छान होता कांतारा मूवी, मला फार आवडला. तुम्हा तुमचा बघितला गेला का कांतारा मूवी? कसा वाटला, काय वाटला ते मला कमेंट करा. आणि कोणी कोणी बघितला ते सुद्धा मला कमेंट करा की कांतारा मूवी तुम्ही बघितला, तुम्हाला कसा वाटला, काय वाटला. मला तर खूप छान वाटला मूवी.
मस्त झाली आमची भाऊबीज, छान अशी भाऊबीज झाली आहे. Riyansh पण उठून गेलेला आहे आता. बरं झालं तो झोपला होता. मम्मीला फोन केला होता मी मध्येच, मम्मी म्हणे तो झोपलेला होता बराच वेळपर्यंत, आता झोपलेला आहे तो थोड्या वेळापूर्वी. आता आम्ही जातो घरी. आम्ही आलो आहोत गार्डनला, रियांशला घेऊन आलेले आहे मी आणि मम्मी. घरामध्ये फार चिडचिड करत होता. काल कांतारा टू बघायला गेलो होतो आणि आज त्याला घेऊन आलेलो आहोत आम्ही. आणि तो येतो फिरतोय, तो इकडं तो दिसतोय का लांब चालला तो, त्याला काही खरं नाही, आमच्या जवळ बसतच नाही, तिकडं तिकडंच फिरून राहिला. झाला त्याचा फिरून, आता येतोय तो रिटर्न आमच्याकडे. ते तिकडे लांबपर्यंत निघून गेला, काढून राहिला.
रियाज.
ए, ए, ए. नो नो डुशुम आले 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 आले. नको
आले नाही.
माझ्याकडे, माझ्याकडे फेक. या डुशुम पल्ल. ए भाई ये घे, ये घे. हम्म फेक माझ्याकडे फेक. फेका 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 फेक. फेकायचं असतं, धरून नाही फिरायचं. अच्छा डुशुम मारा डुशुम डुशुम डुशुम. नाही नाही पान येते पान, जाऊ दे. ते काय करतो, बॉल नाही खेळत तू? Ball ball.
आता मी मस्तपैकी झोका खातो आणि माझी झोका राईड एन्जॉय करतो. तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो.
चला भेटूयात नेक्स्ट.